सद्गुरु दादा तुम्ही आले माझ्या जीवनात. रात्रंदिवसा दादा तुमची मूर्ती ध्यानात. रात्रंदिवसा दादा तुमची मूर्ती ध्यानात. तुमचा लागेना अंत. सद्गुरु दादा तुम्ही आले माझ्या जीवनात. सद्गुरु दादा तुम्ही आले माझ्या जीवनात. भगवी झेंडा धरिला दादा उजव्या हातात. भगवी झेंडा धरिला दादा उजव्या हातात. नाम जप चाले सदा तुमच्या कंठात. नाम जप सदा चाले तुमच्या कंठात. उभे आयुष्य वाहिले तुम्ही धर्माच्या कार्यात. उभे आयुष्य वाहिले तुम्ही धर्माच्या कार्यात. सद्गुरु दादा तुम्ही आले माझ्या जीवनात. श्रीपद बाबा तुम्ही आले माझ्या जीवनात. घरोघरी जाऊन बाबा केला सत्संग. घरोघरी जाऊन दादा केला सत्संग. प्रेम देऊ साधकाचे उजळले अंतरंग. प्रेम देऊन साधकाचे उजळले अंतरंग. भल्या भल्यांचे मन दादा गुंतले नामात. भल्या भल्यांचे मन बाबा गुंतविले नामात. श्रीपाद बाबा तुम्ही आले माझ्या जीवनात. सद्गुरु दादा तुम्ही आले माझ्या जीवनात. वाघासारखे लढत होता रात्रंदिवस. वाघासारखे लढत होता रात्रंदिवस. भुकेल्या जीवाला घातला सुखीत घास. भुकेल्या जीवाला घातला सुखीत घास. स्वतःचा नाही केला विचार कधी मनात. स्वतःचा नाही केला विचार कधी मनात. सद्गुरु दादा तुम्ही आले माझ्या जीवनात. श्रीपाद बाबा तुम्ही आले माझ्या जीवनात. रामदास बाबा तुम्ही आले माझ्या जीवनात. बाबा तुम्ही माझ्या मस्तकी ठेविला हात. दादा तुम्ही मस्तकी ठेविला हात. गुण नामाच बीज पेरिलं माझ्या कानात, गुड नामाचं बीज पेरिलं माझ्या कानात, विठ्ठलाचं वार भरलं माझ्या अंगात, विठ्ठलाचं वार भरलं माझ्या अंगात. सद्गुरु दादा तुम्ही आले माझ्या जीवनात, श्रीपाद बाबा तुम्ही आले माझ्या जीवनात. रात्रंदिवसा दादा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा दादा तुमची मूर्ती ध्यानात, तुमच्या लागेना अंत. सद्गुरु दादा तुम्ही आले माझ्या जीवनात, श्रीपाद बाबा तुम्ही आले माझ्या जीवनात, रामदास बाबा तुम्ही आले माझ्या जीवनात. श्री हरी.
श्री हरी.